चकरा मारल्या, शेवटी त्यांनी फक्त चार हजार मंजूर केले. त्याच्यानंतर मी प्लॉट घेऊन घर बांधलं, त्याच्यासाठी ते पंडित दीनदयाल उपाध्यायचे जे पैसे भेटतात ते पण भेटले नाही आणि एक शेवटचा जो चेक आहे वीस हजाराचा तो पण भेटला नाही. मी त्या संदर्भात पंचायत समिती ते तालुका हाच येतो सर, तो तहसीलदारच्या संदर्भातले सर हे पंचायत समिती पंचायत पंच गट विकास अधिकारी मॅडम आहे.
तुम्ही अभाव तो भरपूर टेंडर दिले. ऑगस्ट दोन हजार कधीपर्यंत? आता हे दोन हजार एकवीसचं टेंडर आहे हे. याचा मार्ग काय काढणार तुम्ही? कर दिया क्या कैसे भी करने को? परमिशन लिए क्या तुमने? और तुम कंप्लेंट करते हैं? कम परमिशन लिए क्या तुमने? किसके लिए? क्या लिए परमिशन? फोर्टी फोर के लिए पाइपलाइन की तुमने लिए क्या परमिशन? फोर्टी फोर के लिए तो क्या बाकी की तुम्हारे नाम पे कर दिया क्या? पूरा रास्ता उखाड़ने का कौन रास्ता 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 खराब करने का काम अपने को बोला है क्या? परमिशन दिया है क्या उसके? तुम कहाँ है अभी? कहाँ है अभी? कहाँ है तुम अभी? तुम कहाँ है? इधर क्रांति चौक पे आ सकते हैं क्या? जल्दी आओ, जल्दी आओ क्रांति. नहीं नहीं, मेरे को लीगल काम, मेरे को किसका नाम नहीं बोलना. यूसुफ भाई, यूसुफ भाई, मेरे को काम लीगल. आओ यहाँ पे, आओ क्रांति चौक पे आ जाओ, क्रांति चौक पे आ जाओ, चलो. हम्म?
नाव दिलेलं आहे. चांगला उपक्रम आहे. खैरे साहेब सुद्धा त्यासाठी तुम्हाला समर्थन करण्यासाठी इथं आलेले आहेत. काय भूमिका आहे तुमची?
सरकारने जो शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतला हा नुसता शोबाजी आहे. मोठी सभा घेतली जाते सरकारी खर्चानं, सरकारी खर्चानं जाहिराती दिल्या जातात, काही अधिकाऱ्यांना वेठीस धरून लोक जमा केले जातात, प्रत्यक्षात त्याच्यातून शून्य. आणि म्हणून शासन आपल्या दारी नुसतीच बात मारतं, खऱ्या अर्थानं शिवसेना जनतेला साथ देतं असा हा माझा उपक्रमाचं ब्रीदवाक्य आहे. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम मी Maharashtra त राबवतोय. बुलढाण्याला झाला, मुंबईला झाला आणि येणाऱ्या महिन्याभरात Maharashtra तल्या जवळपास चोवीस ठिकाणी हा कार्यक्रम होतोय.
आजही जवळपास माझ्याकडे आत्तापर्यंत ज्या दीड दोनशे तक्रारी त्यातल्या पन्नास साठ तक्रारी तर मी सहज मार्गी लावलेल्या आहे. बाकीच्या तक्रारीसुद्धा तक्रारी अडीअडचणी प्रश्नसुद्धा निश्चित निपटार केले. सर्वसामान्य माणसांना ज्या पद्धतीनं सरकारच्या दारी चकरा माराव्या लागतात, सर्वसामान्य माणूस अतिशय त्रस्त आहे. शिक्षक शाळेत वेळेवर येत नाही, रस्त्याचं काम दोन दोन वर्ष चालू आहे, असे छोटे छोटे विषय आणि हे विषयसुद्धा सरकारचे अधिकारी निर्ढावलेले असतात, पण त्याला त्यांचा दोष नाही, कारण मंत्रीच तसं, सरकारच तसं, तर अधिकारी तसेच होणार. परंतु शिवसेना एक समाजकारण करणारी संघटना आहे शिवसेना प्रमुखाच्या विचारानं, आणि म्हणून या समाजकारणाच्या हेतूनं हा उपक्रम राबवतो आणि याला कमालीचं यश सगळीकडे मिळतं आहे. त्याला लावा ना फोन, बसा. हा शिक्षक जात नाही.
आज तुमचा उशीर आले ते शाळेवर.
कंधारे बोलताय का? अंबादास दानवे बोलतोय. कोणत्या शाळेत आहे तुम्ही? रोज जाता का शाळा? शाळा काय तुमच्या घरची आहे? किती वाजता जायचं? आज किती वाजता गेले? किती वाजता असते शाळा? मग पाच मिनटं लेट का गेले?
या ठिकाणी ज्याचं नाव घे त्यांनी तिथं उभं राहावे.
हे पहा, तुम्ही सतत गैरहजर राहता, तुमची तक्रार जरा थांबा ना यार, सतत गैरहजर राहता, तुमची तक्रार आहे. एक मिनिट, शिक्षणाधिकारी त्यांशी बोला. शिक्षणाधिकारी त्यांच्या
तक्रार आलेली आहे तुमची.
ताबडतोब पत्र.
पण केलं
चला, ओके.
तुम्ही जी खूप चांगली प्रतिक्रिया आहे आणि मी त्यांना त्यांचं अभिनंदन करीन.
आता.
विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी हे काम सुरू केलं आहे, ते अप्रतिम म्हणजे चांगलं आहे. कारण शेवटी काय की आमच्या म्हणजे बाकी सध्या विरोधी पक्षाचं काम कोणीच करत नाही, कोणीच करत नाही. आणि म्हणून आज अंबादास दानवे यांनी जे सुरू केलेलं आहे त्यामुळे त्यामध्ये जे काही मुद्दे आता इथे स हातोहात पत्र देणे, हातोहात फोन करणे आणि इमिजिएटली ऑन the spot आहे सगळं, आणि त्यामुळे लोकांना ती खूप मोठी मदत होईल. आता जर त्यांनी नाही केली, त्या अधिकाऱ्यांनी नाही केली, तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना चांगलंच उत्तर देऊ.